लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
तुमचे सहकारी दीपक आबा साळुंके आता विधानसभेची तयारी करतायत. त्यांनी दावा केलाय सांगोल्यावरती.
सर्वच ठिकाणी अनेक ठिकाणी अनेकांच्या तयाऱ्या सुरू आहेत. मैदान लढणारी माणसं मैदानात येणारच आहेत, निवडणुका होणार आहेत. जनता जो कौल देईल तो प्रत्येकाला स्वीकारावा लागणार आहे.
तुम्ही मैदानात असणार आहे?
मी सदैव मैदानात असतो, मैदान कधी सोडायची मला सवय नाही.
ताकदीनं.
मालकाला सल्ला देण्याएवढा मी मोठा नाही, परंतु मालकांना काहीतरी चांगली संधी मिळावी ही मनोमन माझी इच्छा आहे.
कानात काय सांगितलंय का तसं?
सोबत या म्हणून सांगितले तुमच्या सोबत?
सोबतच आहेत.
नाही ना, पक्षात बरोबर.
आता भाजप आहेत म्हणल्यावर शिवसेना एकत्रच आहे, ते सोबतच आहेत.
मग आता अशी सध्या परिस्थिती आहे, भाजपपेक्षा शिंदे सेनेचे अधिक जागा येतील अशी चर्चा, सर्वे आलाय. काय याच्या संदर्भात तुमचं मत आहे?
या बाबतीत मी काय बोलत नाही, पण एवढं सांगतो, महाराष्ट्रात अतिशय तळात जाऊन प्रामाणिकपणे काम करणारं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे आणि त्याला अनुभवी असलेल्या फडणवीस साहेबांची, कार्यक्षम असलेल्या अजितदादांची साथ आहे. येणारं सरकार हे महायुतीचं येईल, या बाबतीत मला कोणतीही शंका नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.